आम्ही सध्या आरोग्य अभिनयामध्ये काम करतो आरोग्य अभियाणात काम करत असताना मी मंजिर योगेश वैद्य आणि आमच्या प्रतिमा मॅडम त्यांच्याबरोबर आम्ही इथे आलो होतो नारायणगाव मध्ये नारायणगाव मध्ये मध्ये आलोय आणि आपल्या रेखा मॅडम यांना आम्ही आंबुज्यूस दिलो होतं त्यांच्याच तोडून ऐकूया आपण आंबुज्यूस बद्दल त्यांना काय वाटत नमस्कार मी हा अमृत ज्यूस घेतल्यानंतर मला सोयराशेचा त्रास आहे तर तो आता मला एक महिना झालेला आहे हा ज्यूस घेऊन तर मला सोयराशी माझ्या डोक्यामध्ये झाली बऱ्यापैकी म्हणजे एक रुपयातलं मला पन्नास पैसे पूर्ण फरक पडलेला आहे त्यांनी माझं वेट पण कमी झालेला आहे जवळ महिन्याभरात माझं तीन ते चार किलो वजन कमी झालेले असा हा अमृत ज्यूस एक तीन महिन्याचा कोर्स आहे मला तर असं वाटते की मी हा तीन महिने कोर्स केल्यानंतर मी पूर्णपणे बरे होणार आहे तसंच मला थायरॉइडचा पण त्रास आहे तर मी पूर्ण म्हणजे आता तर माझ्या गळ्याला सूज होती खूप अशी एक आल्यासारखं दिसायचं ते आता कमी झालेली आहे एक नॉर्मल थोडी सूज राहिलेली आहे अजून तर मी आता एक फक्त महिन्यात झाला एक हा ज्यूस घेते अजून तर मला दोन महिने घ्यायचेत मला खात्री आहे की आणि मला मी पूर्ण बरी होणार बघा बड़ माडा सुद्धा थायरॉइडला फरक पडला आहे त्यांचं वजनही कमी झालं आहे आणि त्यांना सोयाबीन हा एक आजार होता तो पण त्यांचा कमी झालेला आहे तर हे ज्यूस खूप छान आहे हे अमृताप्रमाणे काम करतं तर प्रत्येकाने हे अमृत घेतलं पाहिजे तुम्हाला काय वाटतं हे सगळ्यांनी घेतलं पाहिजे सगळ्यांनी घेतलं पाहिजे बघा मॅडमलाही वाटतं की सगळ्यांनी घेतलं पाहिजे खरंच सगळ्यांनी घ्या हर हर निश घर घर थँक्यू